नमस्कार मित्रांनो, आज आपण कुस्तीचा इतिहास पाहणार आहोत. ज्या कुस्तीचा रामायण, महाभारत यांच्यामध्येही उल्लेख केला जातो, त्यामध्येही ही कुस्ती खेळली जात होती. तर मित्रांनो, कुस्ती हा एक लढाऊ खेळ आहे, ज्यामध्ये क्लिचिंग, फायटिंग, थ्रो आणि टेकडाऊन, जॉईंट लॉक, पिन आणि इतर ग्रॅपलिंग होल्ड्स यांसारखे जबाबदारीच्या तंत्राचा समावेश आहे. खेळ हा खरोखर स्पर्धात्मक किंवा क्रीडा मनोरंजक असू शकतात. लोकशैली, फ्रीस्टाईल, ग्रीको रोमन, झेल, जुडो, सांबो आणि इतर अशा विविध प्रकारांमध्ये कुस्ती ही येते. कुस्ती ही दोन स्पर्धक किंवा झुंजदार भागीदार यांच्यात शारीरिक स्पर्धा आहे. ही उत्कृष्ट स्थान मिळवण्याचा आणि राखण्याचा प्रयत्न करतात. कुस्तीचे तंत्र इतर मार्शल आर्ट्ससह लष्करी हाताने लढण्याच्या प्रणालीमध्ये समाविष्ट केले गेले आहे. इजिप्त आणि नाईल नदीच्या काठावर असलेले बेने हसनच्या दफन केलेल्या समाधीच्या भिंतीवर कुस्तीचे अनेक दृश्य कोरलेली आहेत. त्यांच्याकडून असा अंदाज लावला जातो की इजिप्तमध्ये कुस्तीचा हा पूर्ण विकास झाला आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की तो वैदिक काळात भारतात विकसित झाला असावा, पण वैदिक साहित्यात घोडेस्वारी, रथदौड आणि आरोग्य संवर्धन आणि शक्ती संचय या हेतूने शस्त्रांचा सराव, आसन असा उल्लेख आहे, प्राणायाम वगैरे, पण त्यात कुस्तीचा उल्लेख नाही. म्हणून वैदिक काळानंतर रामायण आणि महाभारत यामध्ये कुस्तीची पुरेशी चर्चा झालेली आहे. रामायणातील बाली सुग्रीवाचे युद्ध आणि महाभारतातील भीम दुर्योधनाचे युद्ध हे उदाहरणे म्हणून देता येतील. या प्रकाराचा द्वंद्वाची स्वतःची नैतिक संहिता होती, जसे युद्धाच्या वर्णनावरून स्पष्ट होते. जरासंधाचे संबंध तोडल्याबद्दल आणि श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून दुर्योधनाच्या मांडीवर हल्ला केल्याबद्दल लोकांनी भीमाचा निषेध केला. मित्रांनो, कुस्तीचा पुराणात मल्ल क्रीडा म्हणून असा उल्लेख आहे. या उल्लेखामधून हे ज्ञात आहे की त्या काळातील त्याबद्दल विशेष आकर्षण आणि आदर होता. विशिष्ट सणांच्या प्रसंगी राजे कुस्तीचे सामने आयोजित करायचे आणि प्रसिद्ध मल्लाला आमंत्रित करायचे. मल्ल क्रीडेच्या प्रारंभी पूर्वीपासून धनुर्यज्ञ होत असे, ज्यामध्ये मल्ल लोकांना जड धनुष्याच्या तारा ओढून त्यांना आपली शक्ती दाखवण्यासाठी अर्पण करायचे होते. अशा उत्सवाच्या प्रसंगी मथुरेच्या राजा कंसाने कृष्ण आणि बलरामाला आमंत्रित करून त्यांचा वध करण्याचा कट रचला होता. कृष्ण बलरामांनी त्यांचा मल्ल कौशल्याने कंसाच्या मल्ल चाणूर आणि मुष्टिक याचा पराभव केला होता. त्याचप्रमाणे ज्या दिवसात पांडव विराट शहरात वेशात राहत होते, त्या दिवसात तेथे ब्रह्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात भीमाने जिमुत नावाच्या मल्लाचा पराभव केला होता. मित्रांनो, मध्ययुगीन काळात मुस्लिम साम्राज्य आणि संस्कृतीच्या प्रसारामुळे भारतीय कुस्ती पद्धतीचा मुस्लिम देशांच्या युद्ध पद्धतीशी समन्वय साधला गेला आणि समन्वय विशेषतः मुघल काळात झाला. बाबर हा मध्य आशियात प्रचलित असलेला कुस्ती पद्धतीचा कुशल आणि शक्तिशाली पैलवान होता. अकबर देखील या कलेत पारंगत होते. तो एक समकालीन सम्राट होता. त्यांनी सर्व क्षेत्रात हिंदू मुस्लिम संस्कृतीमध्ये सुसंवाद आणण्याचा प्रयत्न केला. परिणामी कुस्तीची कला ही त्याच्या उदारमतवादी धोरणापासून वंचित राहिली नाही. त्या काळापासून कुस्तीला राज्य संरक्षण मिळत राहिले. मुघल सैन्यात लढणाऱ्या पैलवानांचा विशेष आदर होत होता. विजयनगरचा राजा कृष्णदेवराय याच्या दरबारात कुस्तीचे सतत प्रदर्शन होत असे. पेशवे घराण्यातील लोक कुस्तीमध्ये पारंगत होते, हे तत्कालीन शिलालेखावरून आपल्याला समजू शकतो. थॉमस ब्रॉटन नावाच्या इंग्रजी लष्करी अधिकाऱ्याने दौलतराव सिंधियाच्या सैनिकांमध्ये मल्लविद्येच्या पदोन्नतीचे तपशीलवार वर्णन दिले आहे. पेशव्यांच्या काळात महिलांनीही कुस्तीमध्ये भाग घेतला होता आणि या कलेत ते इतके निपुण होते की त्यांनी पुरुषांना आव्हान दिले होते आणि पराभूत होण्याच्या भीतीने पुरुष त्यांचे आव्हान स्वीकारण्यास कचरत होते. मित्रांनो, या खेळाने व्यायामामुळे शरीराचे सर्व मज्जातंतू आणि संवेदना मजबूत आणि कार्यक्षम होतात. या खेळाच्या कलेशी परिचित असलेले व्यक्ती कमी शक्तिशाली असूनही अधिक शक्तिशाली व्यक्तीवर विजय मिळवू शकतात. कुस्तीमुळे केवळ शरीर तयार होत नाही, तर मानसिक आणि आत्मविश्वास वाढतो. संयम, अनुभव, चपळता इत्यादी अनेक गोष्टी या जन्माला येतात. तर मित्रांनो, या कुस्तीचे प्रकार किती आहेत आणि त्या काळी या कुस्तीमध्ये कोणकोणते नियम होते, या गोष्टी आपल्याला या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. म्हणून हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर आपण भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.